आज पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश असा आहे की दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता श्रीक्षेत्र बिरोबा येथे आरेवाडीला माननीय लोकनेते आमदार बहुजन हृदय सम्राट गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या नेतृत्वात बहुजनांचा दसरा मेळावा होणार आहे सदर दसऱ्या मेळाव्यात आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब सर्वांना उद्देशून मार्गदर्शन करणार आहे तरी हा मेळावा सर्वांनी ताकदीने पार पाडण्यासाठी खानापूर तालुक्यातून आपण हजारोच्या संख्येने जायचं आहे त्याप्रमाणे आपण इथं नियोजन केलेलं आहे आता इथं हजारोच्या संख्येने आपण तिथं पोचणेच आहे त्यासाठी ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्याला आवाहन करण्यात येते की मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता श्री क्षेत्र बिरोबा आरेवाडी येथे सर्वांनी हजारोच्या संख्येने हजर राहावे असे या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सर्वांना खानापूर तालुक्यातील लोकांना आवाहन करण्यात येत आहे माननीय बहुजनांचे नेते गोपीचंद साहेब यांचा दसरा मेळावा आरेवडीच्या बाणामध्ये घेतलेला आहे संध्याकाळी चार वाजता सर्व मराठातील सर्व पडगळसाहेबांचे जे लोक प्रेम करतात त्या लोकांनी त्यावेळी हजर हवं हो। या सोषित वंचित बहुजन समाजाला या मराठाच्या राजकारणात जर पोलीस मानस स्थान दिलं असेल तर त्यांचं नाव आहे मान्य आमदार गोविंद साहेब या व्यक्तीनं समाजातल्या छोट्या घाटकांना सुद्धा न्याय घ्यायचं काम केलं आहे छोट्या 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 घाटकातले जे लोक आज राजकारणात येऊ पाहत आहेत तर आज या व्यक्तीकडे बघून माणसं स्वतःला आज म्हणायला लागेल की आम्ही सुद्धा राजकारणात येऊ आणि चांगले हातभार या समाजकारणात देऊ पण काही दिवस काही वर्ष झालं बघताय की तुम्ही ह्या माणसाला प्रस्थापित लोकांच्याकडून बहु प्रचंड प्रमाणात त्रास होत आहे त्यांच्या खोटे केसेस करणे त्यांच्यावर अन्यायकारक बदनामी सडत्र देण्यासाठी येणाऱ्या तीस तारखेला आपल्या महाराष्ट्रातील सर्व गरीब मराठा समाज असू द्या ओबीसी असू द्या टी असू द्या आणि ते ज्या समाजातून येतात त्या धनगर समाजाला सुद्धा माझं आव्हान आहे की तुम्ही सर्व लोक ताकदीनं या कार्यक्रमाला आलं पाहिजे कारण परवा जो मेळावा झाला सांगलीमध्ये पडकर साहेबांच्या विरोधात त्यात बरेच पांडवळ साहेबांना उद्देशून असं म्हणतायत त्यांची बदनामी करतायत त्या सगळ्या पांडवांना माझं सांगणं आहे तुम्ही येणाऱ्या तीस तारखेला येणाऱ्या महा जो आरेवाडीच्या पाण्यात जो मेळावा आहे त्या मेळाव्यात तुम्हाला त्याचं सगळ्यात उत्तर मिळेल आणि माझं माझ्या सगळ्या समाज बांधवांना सांगणं आहे की तुम्ही त्या मेळाव्याला सगळ्यांनी ताकदीने हजर राहावं हो। एवढं तुम्हाला मी तुम्हा आवाहन करतो